पंढरपूरच्या त्या गजबजलेल्या मार्केटमध्ये एका कोपऱ्यात रंजनाताई रोजप्रमाणे आपली छोटीशी टोपली घेऊन बसल्या होत्या टोपलीत रसाळ पिवळसर गोड पेरू नीट रचून ठेवलेले होते रंजनाताईंना दोन मुली होत्या पण दोन्ही मुली म्हणजे अनमोल होत्या मोठी मुलगी गीता देशाच्या सीमेवर लष्करात मेजर होती तर धाकटी मुलगी गंगा या शहराची जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर होती रंजनाताईंना आपल्या दोन्ही लेकींचा प्रचंड अभिमान होता जेव्हा कोणी विचारत असे मावशी तुमच्या मुली काय करतात तेव्हा त्यांची छाती गर्वाने फुगून येई त्या नेहमी म्हणायच्या एक देशाचं रक्षण करते आणि दुसरी जिल्ह्याचं मुली इतक्या मोठ्या पदावर असूनही रंजनाताईंची कष्ट करण्याची सवय सुटली नव्हती त्या आजही कधीकधी बाजारात पेरू विकायला बसायच्या पण ही गोष्ट त्यांनी आपल्या लेकींना कधीच सांगितली नव्हती सगळं काही सुरळीत चाललं होतं इतक्यात तिथे एक पोलीस इन्स्पेक्टर आले त्यांचं नाव विजय त्याने गाडी रस्त्याच्या कडेला लावली आणि थेट रंजनाताईंच्या टोपलीपाशी येऊन उभा राहिला विजय कोणालाही काहीही न विचारता टोपलीतून एक मोठा पेरू उचलतो आणि थेट तोंडात टाकतो रंजनाताई जरा बिचकल्या पण पन नम्रपणे म्हणाल्या साहेब पेरू एकदम गोड आहेत तोळून देऊ का विजयने उद्दामपणे उत्तर दिलं हो हो दे एक किलो रंजनाताईंनी थरथरत्या हातांनी पेरू तोलले आणि पिशवीत भरून दिले विजयने पिशवी हातात घेतली त्यातला पुन्हा एक पेरू काढला आणि तिथेच कचकन चावा घेऊ लागला दोन तीन घास खाल्ल्यावर त्याने तोंड वाकडं केलं आणि खेकसला अरे काय हे कसले बेचव पेरू विकतेस ग म्हातारे याला कसलीच चव नाही आहे रंजनाताई घाबरून म्हणाल्या नाही साहेब पेरू तर अगदी साखरेसारखे गोड आहेत पाहिजे तर दुसरा खाऊन बघा पण तो जोरात हसला आणि म्हणाला ए गप्प बस तुझे पेरू भंगार आहेत तू मला फसवतीयेस आणि ऐक याचे मी तुला फोटी कवडीसुद्धा देणार नाही समजलं का रंजना हिम्मत करून हात जोडले आणि काकुळ तिला येत म्हणाल्या साहेब गरिबाच्या पोटावर पाय देऊ नका कष्टाचे पैसे आहेत थोडे तरी द्या हे ऐकताच विजयचा पारा चढला त्याने रागाच्या भरात खाली वाकून ती पेरूची टोपली उचलली आणि रस्त्याच्या पलीकडे भिरकावू लागला टोपली पालथी झाली सारे पेरू रस्त्यावर गटारात आणि गाड्यांच्या चाकाखाली चिरडले गेले रंजनाताई हे पाहून सुन्न झाल्या त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले त्यांचे थरथरणारे ओठ काहीतरी बोलू पाहत होते पण शब्द फुटत नव्हते त्यांची मेहनत आणि इज्जत दोन्ही भर रस्त्यात पायदळी तुडवले जात होते आजूबाजूला बघ्यांची गर्दी जमली होती लोक नुसते बघत होते कुजबूज करत होते पण त्या खाकीवरती वाल्याला जाब विचारायची हिंमत कोणाचीच नव्हती विजय निर्लज्जपणे मिशीवर ताव मारत होता बुलेट स्टार्ट केली आणि जणू काही झालेच नाही अशा थाटात तिथून निघून गेला गर्दीतून कुणीही रंजना मदतीला आलं नाही पण जवळच असलेल्या एका घराच्या गच्चीवर उभा असलेला तरुण मुलगा हे सर्व आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत होता त्याचा आतून लाही लाहीलाही होत होती तो रंजनाताईंना लहानपणापासून ओळखत होता त्यांचा आदर करायचा त्याने रेकॉर्डिंग थांबवल्या आणि विचार करू लागला की आता काय करावं त्याला माहीत होतं की रंजना ताईंची मोठी मुलगी लष्करात आहे त्याने कसाबसा तिचा नंबर मिळवला त्याने क्षणाचाही विलंब न करता तो व्हिडिओ गीताला व्हॉट्सॲपवर पाठवला आणि खाली एक छोटी ओळ लिवली गीता ताई बघा आज बाजारात तुमच्या आईसोबत काय आहे हजारो किलोमीटर दूर बर्फाच्छादित डोंगरांमध्ये सीमेवर असलेल्या चौकीत मेजर गीता आपली रायफल साफ करत बसली होती तितक्यात तिच्या फोनची व्हॉट्सअप टोन वाजली तिने फोन उचलून बघितलं एका अनोळखी नंबरवरून व्हिडिओ आला होता तिने व्हिडिओ प्ले केला जसजसा ज़ व्हिडिओ पुढे सरकत होता तसतसा गीताचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता तिचे शांत डोळे आता निखाऱ्यासारखे पेटले होते जेव्हा तिने त्या इन्स्पेक्टरला आईची टोपली फेकून देताना पाहिलं तेव्हा तिचे हात रागाने थरथरायला लागले ज्या आईने तिला आणि तिच्या बहिणीला वाढवण्यासाठी आपलं अख्खं आयुष्य खर्ची घातलं ती आई आज भर रस्त्यात लाचार होऊन रडत होती आणि लोक तमाशा बघत होते तिच्यातला फौजी जागा झाला तिची अशी मनस्थिती झाली होती की आत्ताच्या आत्ता तिथे जावं आणि त्यास आणि त्या इन्स्पेक्टरची वर्दी खेचून फाडून टाकावी तिने आपले दात करकचून चावले तिचा श्वास जोरात चालू झाला तिने ताबडतोब आपल्या धाकट्या बहिणीला तो व्हिडिओ पाठवला व्हिडिओ पाठवताच तिने गंगाला फोन लावला गंगा त्यावेळी आपल्या ऑफिसमध्ये एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये व्यस्त होती ताईचा फोन बघून तिने मीटिंग थांबवली आणि फोन उचलला हॅलो ताई सगळं ठीक आहे ना काहीही ठीक नाही आहे गंगा गीताच्या आवाजातला राग आणि वेदना स्पष्ट जाणवत होती मी तुला एक व्हिडिओ पाठवला आहे तो आत्ताच्या आत्ता बघ गंगाने फोन होल्डवर टाकला आणि व्हॉट्सॲप ओपन केलं व्हिडिओ बघताच तिच्या पायाखालची जमीनच सरकली तिची आई तिची साधी भोळी आई रस्त्यावर पडलेल्या पेरूंकडे बघून रडत होती एका सामान्य इन्स्पेक्टरने तिच्या आईच्या स्वाभिमानाला रस्त्यावर चिरडलं होतं गंगाच्याही डोळ्यात पाणी आलं पण तिने स्वतःला सावरलं ती जिल्ह्याची कलेक्टर होती तिला असं भावनांमध्ये वाहून जाणं शोभणार नव्हतं गंगाने कापऱ्या आवाजात सांगितलं ताई हे मी सहन करू शकत नाही तिकडून गीता रागाने ओरडली मी येते गावी सुट्टे टाकून येते त्या हरामखोरायला मी सोडणार नाही गीताने स्वतःला शांत करत संयमाने उत्तर दिलं नको ताई देशाच्या सीमेवर तुझी जास्त गरज आहे हा माझा जिल्हा आहे माझा इलाका आहे ही लढाई मी लढेन आईला न्याय मी मिळवून देईन आणि तोही कायद्याने गीता क्षणभर गप्प झाली आपल्या बहिणीच्या आवाजातली जरब तिला समजली होती ती म्हणाली ठीक आहे पण लक्षात ठेव त्याला अशी शिक्षा मिळायला हवी की त्याच्या सात पिढी आठवण करत राहतील गंगा म्हणाली तू काळजी करू नको ताई आता हे माझं काम आहे फोन ठेवताच गंगाने मीटिंगमध्ये बसलेल्या सर्व अधिकाऱ्यांकडे बघून आवाजात सांगितलं ही मीटिंग इथेच संपते तुम्ही सर्वजण जाऊ शकता गंगाने आपली सरकारी गाडी घेतली नाही तिने एक प्रायव्हेट गाडी मागवली आणि आपल्या जुन्या घराच्या दिशेने निघाली ऑफिसमध्येच तिने आपले अधिकारी दिमाखाचे कपडे बदलले आणि एक साधा लाल रंगाचा पंजाबी ड्रेस घातला तिला तिथे कलेक्टर म्हणून नाही तर एका आईची लेख म्हणून जायचं होतं जेव्हा ती घरी पोचली तेव्हा रंजनाताई कोपऱ्यात शून्यात नजर लावून बसल्या होत्या रडून रडून त्यांचे डोळे सुजले होते अचानक समोर गंगाला पाहून त्या दचकल्या अगं गंगा तू तू इथे कशी आणि सगळं ठीक तर आहे ना रंजना ताईंनी घाबरत विचारलं गंगा काहीच बोलली नाही ती धावत जाऊन आईच्या गळ्यात पडली आईच्या कुशीत शिरताच तिला रडू कोसळलं तिने विचारलं आई तुम्हाला विचारल। तु हे आधी का नाही सांगितलं रंजना ताईंनी हुंके देत उत्तर दिलं अगं तुला काय सांगणार होते मी मला तुम्हाला दोघांना कोणताही त्रास द्यायचा नव्हता आणि तो माणूस पोलिसवाला आहे जाऊ दे गं ते सगळं आज तू इतक्या दिवसांनी आली आहेस मी खूप खुश आहे गंगाने आईचे डोळे पुसले आणि तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेत ठामपणे म्हणाली आई आता तू गरीब आणि एकटी नाही आहेस तुझी मुलगी या जिल्ह्याची मालक आहे कलेक्टर आहे मी इथली मी तुला वचन देते ज्याने ज्याने तुझा अपमान केलाय त्या प्रत्येकाला याची किंमत मोजावी लागेल तुझी गमावलेली इज्जत मी तुला परत मिळवून देणारच रंजना ताईंना आपल्या मुलीच्या डोळ्यात एक वेगळाच आत्मविश्वास दिसला त्या फक्त तिच्याकडे बघतच राहिल्या त्या रात्री गंगाने एक पक्का प्लॅन बनवला तिला माहीत होतं की जर ती कलेक्टर म्हणून थाटात पोलीस स्टेशनमध्ये गेली तर सर्व पोलीस तिच्या पायाशी लोळण घेतील आणि तो माजलेला इन्स्पेक्टर कधीच खरं रूप दाखवणार नाही तिला त्याला रंगे हात पकडायचं होतं दुसऱ्या दिवशी सकाळी तिने एक साधा पिवळ्या रंगाचा पंजाबी ड्रेस घातला आणि आपल्या सर्वात विश्वासू सहकारी एस डी एम विनय पाटील यांना फोन लावला विनय मी तुम्हाला एक काम देते आणि ही गोष्ट फक्त आपल्या दोघात राहिली पाहिजे गंगाने सांगितलं विनय म्हणाले जी मॅडम आदेश करा गंगा म्हणाली मी आता साध्या वेशात सिटी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार लिहून देण्यासाठी जात आहे मी माझी ओळख लपून जाणार आहे माझी अशी इच्छा आहे की तुम्ही बरोबर दोन तासांनी जिल्ह्याचे एस पी डी एस पी आणि बाकीच्या बड्या अधिकाऱ्यांच्या टीमला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये या पण जोपर्यंत मी इशारा करत नाही तोपर्यंत कुणीही काहीही बोलायचं नाही हो मॅडम जशी तुमची आज्ञा विनयने उत्तर दिलं प्रेक्षक मित्रांनो आता खरा खेळ सुरू होणार होता गंगाने चेहऱ्यावर ओढणी घेतली आणि एका सामान्य मुलीप्रमाणे रिक्षा पकडून ती सिटी पोलीस स्टेशनला पोहोचली पोलीस स्टेशनचं वातावरण तसंच होतं जसा तिने विचार केला होता एक हवलदार खुर्चीवर बसल्या बसल्या डुलक्या घेत होता आणि इन्स्पेक्टर विजय तसंच सिनियर इन्स्पेक्टर पीत हसून खेळून गप्पा मारत होते गंगा घाबरण्याचं नाटक करत त्यांच्या टेबलापाशी गेली साहेब मला एक तक्रार करायची आहे सिनियर इन्स्पेक्टर शिंदेने तिला वरपासून खालीपर्यंत निरखून पाहिलं काय झालं कोणी छेडलं का काल बाजारात इन्स्पेक्टर साहेबांनी जसं तिने इन्स्पेक्टर साहेबांचा उल्लेख केला तसा विजय सावध झाला त्याने गंगाकडे डोळे वटारून पाहिलं काय गं कोणत्या इन्स्पेक्टरबद्दल बोलतीयेस आणि नाव काय तुझं विजयने दरडावून विचारलं जे तुम्हीच होता ते काल तुम्ही बाजारात एका म्हातारीची पेरूची टोपली रस्त्यावर फेकून दिलीत मी त्यांची मुलगी आहे गंगाने आवाजात मुद्दाम भीती आणत सांगितलं हे ऐकताच विजय आणि शिंदे जोरात हसायला लागले अरेच्छा म्हणजे तू त्या म्हातारीची पोरगी आहे सोय विजय टिंगल करत म्हटला मग काय झालं ती म्हातारी रस्त्यावर घाण करेल तर लाठी पडणारच ना चल निघ इथून कोणतीही एफ आय आर घेतली जाणार नाही गंगाने थोडं धाडस दाखवत म्हटलं पण साहेब हे बेकायदेशीर आहे तुम्ही वर्दीचा चुकीचा वापर केलाय मला तक्रार द्यायची आहे शिंदे आता ओरडला ए पोरी तू आम्हाला कायदा शिकवणार का जास्त जीप चालवलीस तर तुलाच आट टाकेन सरकारी कामात अडथळा आणल्याच्या गुण्याखाली जेलमध्ये सडत पडशील चालती हो इथून गंगा तिथेच उभी राहिली आणि म्हणाली मी एफ आय आर लिहिल्याशिवाय जाणार नाही वाद वाढतच होता तितक्यात एक हवलदार धावत धावत आत आला त्याचा श्वास फुलला होता साहेब साहेब दादासाहेब पोलीस स्टेशनमध्ये येत आहेत दादासाहेब हे नाव ऐकताच विजय आणि शिंदेच्या चेहऱ्याचा रंगच उडाला दादासाहेब हे शहरातले एक मोठे आणि दबंग नेते होते ज्यांच्या तालावर पोलीस नाचायचे दोन्ही इन्स्पेक्टर खुर्चीवरून असे उडाले जणू त्यांना करंट लागला असेल अरे लवकर करा गेट उघडा शिंदेने हवलदाराला हटकलं ते दोघेही धावत गेटकडे गेले जणू देवच उतरला असावा एक पांढरी शुभ्र स्कार्पिओ गाडी पोलीस स्टेशनच्या आवारात येऊन थांबली त्यातून पांढरा कुर्ता पायजमा घातलेले दादासाहेब खाली उतरले आत येताच त्यांनी आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये विचारलं काय विजय काय चाललंय धंदा पाणी जोरात आहे ना एखादा बकरा कापला की नाही आज विजय आणि शिंदे हात जोडून हसू लागले अरे साहेब तुमचीच कृपा आहे सगळी या ना बसा पण तेवढ्यात दादासाहेबांची नजर कोपऱ्यात उभ्या असलेल्या गंगावर पडली गंगाला पाहताच त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू क्षणात मावळलं त्यांच्या कपाळावर घामाच्या धारा लागल्या आणि त्यांची बोबडीच वळाली ज्या मुलीला ते एक सामान्य मुलगी समजत होते तिला ओळखताच त्यांची भंभेरी उडाली ते वेगाने पुढे आले आणि गंगाच्या समोर जाऊन चक्क हात जोडून उभे राहिले त्यांची मान आपोआप झुकली नमस्ते मॅडम तुम्ही तुम्ही इथे मला एक फोन तरी करायचा मी स्वतः हजर झालो असतो त्यांच्या आवाजातली धडकी स्पष्ट जाणवत होती इन्स्पेक्टर विजय आणि शिंदे तर हे बघून आ वासूनच उभे राहिले त्यांचे डोळे विस्पारले हे काय चाललंय ही तर त्या पेरूवाल्या म्हातारीची मुलगी आहे ना मग ज्या दादासाहेबांच्या समोर अख्खा जिल्हा झुकतो ते या साधारण मुलीसमोर का हात जोडून उभे आहेत ही मुलगी नक्की आहे तरी कोण विजयने शिंदेला विचारलं शिंदे हे काय चाललंय शिंदेने गोंधळून मान हलवली त्या त्यांना काही समजायच्या आतच बाहेर पोलिसांच्या गाड्यांचा सायरन वाजू लागला एका मागोमाग एक लाल निळे दिवे असलेल्या गाड्या पोलीस स्टेशनच्या दारात थांबल्या गाड्यातून डी एस पी एस पी आणि जिल्ह्याचे अनेक मोठे अधिकारी उतरले आणि वेगाने पोलीस स्टेशनमध्ये शिरले ते सर्वजण आले आणि कोणाशीही काहीही न बोलता निमूटपणे गंगाच्या मागे रांगेत उभे राहिले काही ते आपल्या बॉसला रिपोर्ट करत आहेत आता पोलीस स्टेशनमध्ये भयान शांतता पसरली फक्त पंख्यांचा घरघर आवाज येत होता विजय आणि शिंदे आता दगडाच्या मूर्तीसारखे थिजले होते त्यांच्या घशाला कोरड पडली होती कपाळावरचा घाम आता टपकू लागला होता तेवढ्यात डी एस पींनी पुढे होऊन रागाने विजयकडे बघत कडाडून आवाज दिला इन्स्पेक्टर सरळ उभे रहा तुम्हाला भान आहे का तुम्ही जिल्ह्याच्या कलेक्टर गंगा मॅडमच्या समोर उभे आहात कलेक्टर मॅडम हे दोन शब्द त्या पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या बॉम्बसारखे पडले इन्स्पेक्टर विजय आणि शिंदेच्या पायाखालची वाळू सरकली त्यांना असं वाटलं की जणू कोणीतरी त्यांच्या कानात वितळलेलं शिसं ओतलंय ते दोघेही थरथरत्या हातांनी आणि फिकट पडलेल्या चेहऱ्याने गंगाकडे बघत होते जिचा काही वेळापूर्वी ते पेरूवालीची पोरगी म्हणून अपमान करत होते पण आता गंगाच्या डोळ्यात एका सामान्य मुलीची भीती नव्हती तर एका जिल्हाधिकाऱ्याचा एका कलेक्टरचा दरारा आणि संताप होता तिने आपल्या थंड पण करारी आवाजात आदेश दिला इन्स्पेक्टर विजय आणि इन्स्पेक्टर शिंदे यू आर सस्पेंडेड विथ इमिडिएटली इफेक्ट तुम्हा दोघांनाही तडकाफडकी निलंबित करण्यात येत आहे तिचा आवाज ऐकून त्या दोघांचा आत्माही हादरला गंगाने पुढे आदेश दिला एस टी एम पाटील या दोघांच्या विरोधात वर्दीचा माज दाखवणे एका सामान्य नागरिक महिलेचा अपमान करणे आणि कर्तव्यात कसूर करणे या गुन्ह्याखाली ताबडतोब एफ आय आर नोंदवून घ्या तसेच यांच्याविरुद्ध त्वरित विभागीय चौकशी सुरू करा एसपीने लगेच आपल्या हवालदारांना इशारा केला बघता बघता त्या दोन्ही इन्स्पेक्टरचे बेल्ट आणि टोप्या उतरवण्यात आल्या कालपर्यंत जे स्वतःला शहराचे वाघ समजत होते ते आज एका मिनिटात भिजल्या मांजरासारखे मान खाली घालून उभे होते हे सगळं बघून नेते दादासाहेब यांनी थोडी हिंमत गोळा केली आणि मधाळ आवाजात म्हणाले मॅडम जाऊ द्यावो पोऱ्या आहेत नादान आहेत चुका होतात माणसाकडून मी समज देतो ना त्यांना माफ करा गंगाने दादासाहेबांकडे अशी काही नजर टाकली की त्यांच्या अंगावर काटा आला ती बाणेदारपणे म्हणाली दादासाहेब हे नादान नाहीत तर खाकी वर्दीच्या आड लपलेले गुंडा आहेत आणि राहिला प्रश्न समज देण्याचा तर आता यांना कायदाच समज देईन आणि हो तुम्ही या प्रकरणापासून लांब राहिलात तरच बरं होईल नाहीतर चौकशीची झळ तुमच्यापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही दादासाहेबांचा चेहरा पांढरा फटक पडला त्यांना समजलं की या नवीन कलेक्टर मॅडमशी वाद घालण्यात काही उपयोग नाही ते गप्पपणे मान खाली घालून तिथून सटकले पण जाताना त्यांच्या डोळ्यात एक विषारी राग आणि सूड भावना होती जी गंगाने अचूक ओळखली दुसऱ्या दिवशी सगळीकडे हीच चर्चा होती की कलेक्टर मुलीने आपल्या आईला न्याय मिळवून दिला सगळं काही सुरळीत झाल्यासारखं का वाटत होतं पण खरी लढाई अजून बाकी होती एका रात्री गंगा जेवण करत असताना तिच्या पर्सनल नंबरवर एका अननोन नंबरवरून कॉल आला तिने फोन उचलला हॅलो पलीकडून कोणीच काही बोलले नाही फक्त एक भारी श्वासांचा आवाज आला आणि मग एका मशीनसारख्या बदललेल्या आवाजात कोणीतरी बोललं कलेक्टर साहेबा शहरात नवीन आहात जास्त उडू नका हे इन्स्पेक्टर तर फक्त प्यादे होते खरा खेळ तर आता सुरू होईल गंगाने कडक आवाजात विचारलं कोण बोलतंय तोच ज्याच्या शेपटीवर तुम्ही पाय दिलाय एवढं बोलून फोन कट झाला गंगाच्या कपाळावर चिंतेच्या आठ्याऊ म्हटल्या तिला समजलं की दादासाहेब इतक्या सहजासहजी हार मांडणाऱ्यातले नाही ही लढाई संपली नव्हती तर आता ती अधिक धोकादायक वळणावर आली होती तिला आता फक्त आईच्या इज्जतीचीच नाही तर आईच्या जीवाचीही काळजी वाटू लागली तिने लगेच एस पींना फोन करून आईच्या घराच्या आसपास साध्या वेशात दोन पोलीस तैनात करायला सांगितले तिला आईला घाबरवायचं नव्हतं पण कोणताही धोका पत्कारायचाही नव्हता पुढचे काही दिवस शांततेत गेले गंगाला वाटलं की कदाचित तिच्या धमकीचा असर झाला असावा आणि दादासाहेब गप्प बसले असतील पण ही शांतता वादळापूर्वीची होती एका सकाळी रंजनाताई बाजारात आपली पेरूची टोपली लावून बसल्याच होत्या तितक्यात पोलिसांच्या तीन जीप तिथे येऊन धडकल्या त्यातून एक नवीन इन्स्पेक्टर उतरला जो गंगाच्या ओळखीचा नव्हता त्याने रंजना ताईच्या टोपलीकडे बोट दाखवत जोरात सांगितलं आम्हाला पक्की खबर मिळाली आहे की ह्या पेरूंच्या टोपलीखाली अंमली पदार्थांची तस्करी चालली आहे झडती घ्या रे याची कोणाला काही समजण्याच्या आतच एका शिपायाने रंजनाताईच्या टोपलीतल्या पेरूंच्या खालून काही तपकिरी रंगाच्या पुड्या काढल्या आणि ओरडला साहेब सापडलं अमली पदार्थ सापडले, सापडले। सगळ्या बाजारात एकच खळबळ उडाली लोक कुजबूज करू लागले अरे बापरे कलेक्टरची आई अमली पदार्थ विकते रंजनाताई सुन्न झाल्या त्या रडत हात जोडत म्हणाल्या नाही साहेब हे माझं नाही आहे हे खोटं आहे कोणीतरी मला फसवलंय पण कोणीही त्यांचं ऐकलं नाही पोलिसांनी त्यांना जबरदस्तीने जीपमध्ये कोंबल्या आणि घेऊन गेले ही बातमी वनव्यासारखी शहरात पसरली टी व्ही चॅनेल्सवर ब्रेकिंग न्यूज चालू झाली जिल्हाधिकारी गंगाच्या आईला आंबली पदार्थ विकताना रंगेहात पकडले गेले हा दादासाहेबांचाच मास्टर स्ट्रॉक होता त्यांनी गंगावर थेट हल्ला केला नाही तर तिची सर्वात मोठी ताकद आणि सर्वात मोठी कमजोरी म्हणजेच तिच्या आईवर वार केला होता आता गंगा एका मोठ्या धर्मसंकटात सापडली होती जर तिने आपल्या पदाचा वापर करून आईला सोडवलं असतं तर तिच्यावर सत्तेचा दुरुपयोग केल्याचा आरोप झाला असता आणि जर ती गप्प बसली असती तर तिची आई निष्पाप जेलमध्ये सडली असती गंगाच्या ऑफिसचे फोन खणखणू लागले मीडिया मंत्री वरिष्ठ अधिकारी प्रत्येकजण जाब विचारत होता तितक्यात तिची बहीण मेजर गीताचा फोन आला तिच्या आवाजात प्रचंड संताप होता गंगा हे काय चाललंय त्या हरामखोराची एवढी हिंमत मी येते आता त्या दादासाहेबाला मी जिवंत सोडणार गंगा नाही गंगाने एक दीर्घ श्वास घेतला आणि स्वतःला शांत करत म्हणाली नाही ताई तू येऊ नकोस जर आपणही त्यांच्यासारखंच बेकायदेशीर वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक उरेल ही लढाई आता कायद्याच्या चौकटीतच लढली जाईल आणि आपणच जिंकू गंगाने ताबडतोब एक प्रेस कॉन्फरन्स बोलावली संपूर्ण हॉल पत्रकारांनी खचाखच भरला होता कॅमेऱ्यांचे फ्लॅश तिच्या डोळ्यांवर पडत होते तिने माईक हातात घेतला आणि खंबीरपणे म्हणाली मला माहीत आहे तुमच्या सर्वांच्या मनात काय प्रश्न आहेत माझ्या आईवर गंभीर आरोप आले आहेत पण भारतीय कायदा सर्वांसाठी समान आहे मग ती एक सामान्य नागरिक असो किंवा कलेक्टरची आई त्यामुळे या तपासावर माझ्या पदाचा कोणताही प्रभाव पडू नये म्हणून मी स्वतःला या केसच्या तपासातून पूर्णपणे वेगळं करत आहे जिल्ह्याचे एस पी एका स्पेशल टीमद्वारे याची निष्पक्ष चौकशी करतील मला कायद्यावर पूर्ण विश्वास आहे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईलच गंगाचा हा डाव बघून दादासाहेबसुद्धा चकित झाले त्यांना वाटलं होतं की गंगा गोंधळून जाऊन काहीतरी चुकीचं पाऊल उचलेल आणि अडकेल पण तिने तर मोठ्या हुशारीने स्वतःला तपासातून बाजूला करून एक नैतिक विजय मिळवला होता पण गंगा फक्त कायद्याच्या भरवशावर शांत बसली नाही तिच्या डोक्यात काहीतरी वेगळं शिजत होतं तिने लगेच त्या मुलाला बोलावून घेतलं हा मुलगा तोच होता ज्याने पहिल्यांदा घटनेचा व्हिडिओ बनवला होता गंगा म्हणाली विनय मला तुझी मदत हवी आहे तू मार्केटच्या जवळ राहतोस तिथल्या प्रत्येक हालचालींवर तुझं लक्ष असतं मग शोधून काढ की त्या दिवशी आईच्या टोपलीच्या आजूबाजूला कोण कोण फिरकलं होतं कोणाची हालचाल संशयास्पद वाटली होती मला अगदी बारीक सारीक माहिती हवी आहे आपल्या कलेक्टर ताईची मदत करण्यासाठी विनय एका पायावर तयार झाला त्याने बाजारातल्या इतर दुकानदारांशी आपल्या मित्रांशी बोलून चौकशी सुरू केली दोन दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर त्याला एक धागा सापडला मार्केटच्या कोपऱ्यावर असलेल्या एका दुकानाच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक माणूस रंजनाताईंचे लक्ष नसताना त्यांच्या टोपलीत हळूच काहीतरी ठेवताना दिसला त्याचा चेहरा पूर्ण स्पष्ट नव्हता पण हा तोच माणूस होता ज्याला लोकांनी सस्पेंड झालेला इन्स्पेक्टर विजय आणि शिंदे यांच्यासोबत अनेकदा पाहिलं होतं पुरावा हातात आला होता हा सगळा बनाव दादासाहेबांनी आपले प्यादे त्या निलंबित इन्स्पेक्टर्सला वापरून रचला होता आता पाळी गंगाची होती तिने एस पी साहेबांशी चर्चा करून एक सापळा रचला त्यांनी शहरात अशी एक खोटी बातमी पसरवली की सी सी टी व्ही फुटेजमध्ये ड्रग्ज ठेवणाराचा चेहरा स्पष्ट दिसला असून पोलीस त्याला अटक करण्याच्या तयारीत आहे ही बातमी कानावर पडताच दादासाहेबांच्या पोटात खळबळ उडाली घाबरून त्यांनी लगेच सस्पेंड झालेल्या विजयला फोन लावला अरे विजय तो माणूस पोलिसांच्या हाती लागता कामा नये त्याला गायब करा नाहीतर आपण सगळे अडकलोच म्हणून समजा दादासाहेबांना कल्पनाच नव्हती की त्यांचा फोन आधीच पोलिसांनी टॅप केला होता इकडे इन्स्पेक्टर विजय आणि शिंदे त्या माणसाला शहराच्या बाहेर एका सुनसान माळ ठिकाण्यावर लावण्यासाठी पोहोचले तिथे आधीच लपून बसलेल्या गंगा आणि एस पींच्या स्पेशल टीमने त्यांना चौघी बाजूंनी घेरलं रंगे हात पकडलं पोलिसांच्या खाक्या बघताच त्या दोघांनी आणि त्या माणसाने पोपटासारखं सगळं सत्य ओकून टाकलं आणि दादासाहेबांचं नाव घेतलं दुसऱ्या दिवशी सकाळी दादासाहेब आपल्या बंगल्यावरच्या वरांड्यात बसून चहाचे घोट घेत होते आणि आपला विजय साजरा करत होते तितक्यातच दरवाजावर जोरात थाप पडली त्यांनी दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य बघून त्यांच्या हातातला कप खाली पडला समोर स्वतः कलेक्टर गंगा एस पी आणि पोलिसांचा मोठा फौज फाटा उभा होता दादासाहेबांची बोबडी वळाली हे हे काय आहे मॅडम गंगाच्या डोळ्यात पोलिसांसारखी कडक नजर होती ती शांतपणे पण पन ठाम आवाजात म्हणाली खेळ संपला आहे दादासाहेब तुमचे पॅदे पकडले गेले आहेत आणि त्यांनी तुमचे सगळे काळेधंदे उघड केले आहेत दादासाहेब ओरडले तुमच्याकडे काहीच पुरावा नाही आहे तुम्ही मला हात लावू शकत नाही मी नेता आहे एस पींनी पुढे होऊन त्यांच्या हातात अरेस्ट वॉरंट थमावलं आणि म्हणाले सगळे पुरावे आहेत तुमची कॉल रेकॉर्डिंग्स आणि तुमच्या माणसांची कबुली सगळं काही आहे चला आता गाडीत बसा दादासाहेबांचं राजकीय साम्राज्य एका क्षणात पत्त्याच्या बंगल्यासारखं कोसळलं त्यांना हातकड्या घालून पोलीस जीपमध्ये बसवण्यात आलं त्याच संध्याकाळी रंजनाताईंची निर्दोष मुक्तता झाली जेव्हा त्या जेलमधून बाहेर आल्या तेव्हा समोर गंगा त्यांना घ्यायला उभी होती माय लेकी एकमेकांच्या गळ्यात पडल्या आणि ढसाढसा रडू लागल्या गंगा आईचे अश्रू पुसत होती आई आता बद झालं आता पेरू विकायची गरज नाही आता तुझी ही कलेक्टर मुलगी तुझी काळजी घेईन दुसऱ्या दिवशी रंजना ताईंना आपल्या सरकारी गाडीत बसून गंगा आपल्या बंगल्यावर घेऊन आली आता दोघी आनंदाने सोबत राहू लागल्या जेव्हा मोठी मुलगी गीताला आर्मीतून सुट्टी मिळायची तेव्हा तीसुद्धा यायची आणि तिघी झनी पुन्हा आनंदाने एकत्र राहायच्या सत्याचा विजय झाला होता प्रेक्षक मित्रांनो ही कथा केवळ मनोरंजन प्रेक्षक मित्रांनो ही कथा केवळ मनोरंजन आणि प्रबोधनाच्या उद्देशाने बनवली गेली आहे यामध्ये दाखवलेली सर्व पात्रे घटना आणि संवाद पूर्णपणे काल्पनिक आहे कोणत्याही जीवित किंवा मृत व्यक्तीशी संस्थेशी किंवा घटनेशी याचा काहीही संबंध नाही कृपया याकडे फक्त एक गोष्ट म्हणून बघावे आणि आनंद घ्यावा कोणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये ओम नम शिवाय लिहायला विसरू नका त्यासोबत हाईप करायलासुद्धा विसरू नका चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत